अठ्ठावीस ऑक्टोबरलाही राज्यात पावसाच्या सरी बरसणार आहेत. नमस्कार, मी किरण वाघमोडे तुमचं सर्वांचं हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज सत्तावीस ऑक्टोबर सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. अरबी समुद्रातील सिस्टीम, बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळ यांचा सुद्धा आपण अंदाज घेणार आहोत. पण त्यापूर्वी काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान नाशिक जिल्ह्यामध्ये सटाणा बागलाण येथे नव्वद मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली. खूप मुसळधार पाऊस होता. पण इतर जे नाशिकचे भाग आहेत ज्या ठिकाणी परवा जास्त पाऊस झाला होता तर त्या ठिकाणचे इतर भागांमध्ये पावसाचा जोर थोडा कमी होता. पण सटाणा बागलाणच्या आसपास, चांदवडच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा जोर हा टिकून होता. या व्यतिरिक्त इकडे गोव्याच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, इकडे सिंधुदुर्गाच्या दक्षिण भागात मुसळधार पाऊस होता. मुंबईच्या आसपास मध्यम ते जोरदार, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा पावसाच्या सरी बसल्या. पुणे, कोल्हापूर, सांगलीच्या भागांमध्ये, अहिल्यानगरच्या भागांमध्ये पाऊस होता. विदर्भाच्या एक एक दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी पाऊस होता. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या नोंदी झाल्या. आणि आज जर आपण पाहिलं तर हे काय अरबी समुद्रातील डिप्रेशन होतं, ते थोडंसं खाली गेलं होतं, पुन्हा एकदा उत्तरेकडे वळले. जसं आपण सांगितलं की या ठिकाणी हे गोल फिरणार आहे आणि हे पुन्हा उत्तरेकडे गुजरात महाराष्ट्र किनारपट्टीकडे सरकतंय, पण कदाचित पुन्हा एकदा धडकण्याच्या अगोदरच याचा मार्ग बदलू शकतोय. त्यामुळे ही जी सिस्टीम आहे खूप ट्रिकी आहे, म्हणजे अंदाज देण्या याचा, आणि ही सिस्टीम याच्या आसपास पुन्हा एकदा मार्ग बदलेल असं सध्या तरी वाटतंय. बाकी या सिस्टमच्या प्रभावाने राज्यात दक्षिणेकडून बाष्पयुक्त वारे पोहोचत आहेत. त्यामुळे राज्यात आजही खास करून मध्य महाराष्ट्र विभागामध्ये पावसाच्या सरी पाहायला मिळतात आणि मराठवाड्याच्या पश्चिम भागाकडे तुलनेने मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भात जसं आपण सकाळी सांगितलं होतं की पावसाची शक्यता थोडी कमी आहे, तर त्या ठिकाणी आज पावसाचा जोर कमी होता. आणि दुसरीकडे सिस्टीम पाहिली तर चक्रीवादळ जे बनलेलं आहे मोन्था हे चक्रीवादळ आणि हे उत्तर उत्तर पश्चिम दिशेने सरकत आहे. उद्यापर्यंत हे तीव्र चक्रीवादळ बनेल आणि उद्या रात्री हे काकीनाडाच्या जवळ ताशी शंभर किलोमीटर वेगाने वाऱ्यांसह धडकणार आहे. आणि याचा राहिलेला अंश जो आहे असाच उत्तर उत्तर पश्चिमेकडे सरकेल. विदर्भाच्या जवळ साधारणतः ही सिस्टीम एकोणतीस तारखेच्या आसपास येईल. त्यामुळे विदर्भामध्ये उद्या दुपारनंतर किंवा उद्या सायंकाळपासूनच वाऱ्याचा वेग वाढेल. पूर्व विदर्भामध्ये उद्या वाऱ्याचा वेग ताशी वीस ते तीस किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो किंवा थोड्या वेळासाठी तो ताशी चाळीस किलोमीटरपर्यंत सुद्धा वाऱ्याचा वेग जाऊ शकतो. आणि मग परवाच्या दिवशी पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचे भाग असेल ताशी पन्नास ते साठ किलोमीटरपर्यंतचा वाऱ्याचा वेग पोहोचलेला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि विदर्भात परवाच्या दिवशी मुसळधार पाऊस हा अपेक्षित आहे, कारण सिस्टीम जवळ असेल आणि त्यामुळे त्याचा प्रभाव विदर्भात विशेष करून दिसेल. जर या ठिकाणी आपण सॅटेलाईट इमेज आणि सी सिस्टीम जर वाऱ्याची दिशा जर पाहिली तर या ठिकाणी हे डिप्रेशन आहे, या ठिकाणी चक्रीवादळ आहे. पूर्वेकडचे वारे आता स्ट्रॉंग होऊ लागलेत. अरबी समुद्राचे वारे जे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पोहोचत आहेत त्यांना थोडासा अडथळा आता या सिस्टीममुळे, बंगाल उपसागरातील सिस्टीममुळे होईल. त्यामुळे हे पूर्वेकडचे वारे वाढतील आणि अरबी समुद्रातील जे बाष्पयुक्त वारे आहेत ते सुद्धा राहतील, पण कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या थोड्याशा भागांकरताच त्यांची व्याप्ती आता राहील. त्यामुळे बाष्प अरबी समुद्रातील कमी होत आहे, मात्र दुसरी सिस्टीमचं बाष्प येत आहे. हे बाष्प विदर्भ आणि मराठवाडा विभागाकडे विशेष करून प्रभाव पाडेल.
आपण जर या ठिकाणी पाहिलं की आत्ता सध्या काय स्थिती आहे तर राज्यात जसं सांगितलं की विदर्भ आणि पूर्वेकडील मराठवाडा विशेष ढग नाहीत, विशेष पाऊस नाही. पण पश्चिमेकडील मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडचे काही भाग आहेत, धाराशिवच्या काही भागांमध्ये दुपारीच पाऊस झाला. आत्ताही तुरळक ठिकाणी पावसाचे ढग आहेत. सोलापूर असेल, पुणे असेल, मध्य महाराष्ट्रात साताऱ्यातील भाग असतील, नाशिक असेल, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, जळगावच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. पालघरच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग हे दाटले आहेत. ठाण्याच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. बाकी इतर ठिकाणी विशेष ढग नाहीत. आणि रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा मध्यम काही ठिकाणी पाऊस राहतील. त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव मुसळधार काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. छत्रपती संभाजीनगरच्याही काही भागांमध्ये मुसळधार पाऊस होईल. पुण्याच्या जोरदार पाऊस शक्यता आहे. अहिल्यानगरमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. साताऱ्यात मध्यम ते जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता दिसते. सोलापुरात पाऊस होईल. सांगली, कोल्हापूरकडे तुलनेने कमी आहेत. क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलक्याशा सरी होत असतील, पण तुलनेने पाऊस कमी आहे. लातूरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये पावसाचा ढग दिसतोय. जालन्याकडे थोड्याशा भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री तालुक्यानिहाय जर पाहिलं तर शहादा, शिरपूर, सिंदखेडा, धुळे, अमळनेर या भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. साक्रीकडे पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. नवापूर, नंदुरबारकडे पाऊस होईल. अक्राणी, धाडगावच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता दिसते. त्यानंतर इगतपुरीचा भाग असेल, नि नाशिकचे काय भाग असतील त्या भागांमध्ये किंवा इकडे मालेगाव, सटाणा, बाल बागलांच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस सरी राहतील. इतर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस दिसू शकतो, म्हणजे सार्वत्रिक नाही मात्र काही ठिकाणी पावसाची शक्यता रात्रीसुद्धा आहे. त्यानंतर मावळ, मुळशीच्या आस पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे जर पाहिलं तर करमाळ्याच्या उत्तर भागात कर्जत, जामखेडच्या थोड्याफार भागांमध्ये पाऊस बरस सरी बरसतील. सातारा, जावळी, वाईच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज आज रात्रीसाठी दिसतोय. पुण्यात जर पाहिलं मावळ मुळशीनंतर जुन्नरकडे सुद्धा पावसाच्या सरी या पाहायला मिळू शकतात. बीडमध्ये पाहिलं तर माजलगावच्या काही भागांमध्ये थोडेसे पावसाचे ढग आहेत. जालन्यात जर पाहिलं तर अंबड, बदनापूरच्या आसपासच्या भागांमध्ये थोडेसे पावसाचे ढग दाटलेले आहेत. बाकी इतर ठिकाणी आपण जिल्ह्याचा अंदाज दिला आहे तो तुम्ही फॉलो करा. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या नांदेड, लातूर, परभणी, हिंगोलीचे दक्षिण भाग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीचे दक्षिण भाग या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. मध्यम ते मुसळधार किंवा जोरदार सरी बरसतील. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे मध्यापासून पश्चिमेकडील विशेष करून भाग असतील. अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावचे भाग असतील. या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी शक्यता राहील. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिमचा भाग आहे, अकोला, अमरावतीचे काही भाग या ठिकाणी सुद्धा विखुरलेला स्वभाव सार्वत्रिक नाही मात्र काही भागांमध्ये याही पट्ट्यात पावसाच्या सरी बरसतील. पण गेल्या दोन दिवसाच्या तुलनेत पावसाची तीव्रता मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणात थोडीशी म्हणजे व्याप्ती कमी होताना दिसते. बाकी काय बदल झाला तर उद्या सकाळी कळवूच. त्याचबरोबर नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार पाऊस होईल, अन्यथा मोठ्या क्षेत्रावरती पावसाची अंदाज नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या ठिकाणी नाही.
यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच रत्नागिरीकडे सुद्धा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, कोल्हापूर पूर्व, सातारा पूर्व, सातारा घाट, पुणे पूर्व, पुणे घाट, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक घाट, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर एकोणतीस तारखेचे इशारे पाहिले तर एकोणतीस तारखेला विदर्भात पावसाचे इशारे तीव्र आहेत. गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर गोंदिया, भंडारा, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मुसळधार पाऊस म्हणजे पासष्ट मिलीमीटरहून अधिक आणि अतिमुसळधार पाऊस म्हणजे एकशे पंधरा मिलीमीटर किंवा त्याहून अधिक पाऊस होईल. त्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांग सा सातारा घाट, नाशिक पूर्व, नाशिक घाट, पालघर, ठाणे, मुंबई आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. त्यानंतर रायगड, रत्नागिरी आणि पुणे घाट या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्याचसोबत लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, नंदुरबार, धुळे आणि जळगाव या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.